स्वागतम सुस्वागतम. कट्टा पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे तिन्ही विभाग आजच्या या सरस्वती पूजनाच्या सोहळ्यात आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज या विद्यारूपिणीची पूजा मांडत असताना तिच्याच वरद हस्तामुळे मानवी मर्यादा ओलांडणाऱ्या आणि आम्हा भारतीयांचा अभिमान ठरणाऱ्या चंद्रयान 3 ची प्रतिकृती आपणासमोर सादर करीत आहोत. चंद्रयान 3चे प्रक्षेपण 14 जुलै 2023 रोजी भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथे स्थित असणाऱ्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून करण्यात आले. पृथ्वी व चंद्र यातील सुमारे 3,84,400 किलोमीटरचे अंतर पार करत चंद्रयान 3 23 ऑगस्ट 2023 रोजी भारतीय प्रमाण वेळेनुसार सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या उतरले. हा क्षण भारतीय ज्ञान, विज्ञान, गणित यासाठी किंबहुना सर्वच भारतीयांसाठी अभिमानाचा होता, कारण चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर अंतराळयान यशस्वीरित्या उतरविणारा भारत पहिला देश ठरला. चला तर मग या चंद्रयान 3च्या सफरीचे प्रत्यक्ष साक्षीदार होऊया. पण ही सफर सुरू करण्यापूर्वी या यशाच्या खऱ्या शिलेदारांना तर एकदा भेटू. या यशस्वी अवकाश मोहिमेसाठी अनेक शास्त्रज्ञांनी अहोरात्र मेहनत केली. त्यात ज्यांनी ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली ते शास्त्रज्ञ आहेत एस सोमनाथ, जे इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष आहेत. एस उन्नीकृष्णन नायर, जे विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्राचे संचालक आहेत. पी वीर मुथुवेल हे आहेत चंद्रयान 3चे प्रकल्प संचालक. एम शंकरन हे UR Rao satellite सेंटरचे प्रमुख आहेत. तर एस मोहन कुमार हे विक्रम साराभाई स्पेस सेंटरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आहेत. चला, आता थेट जाऊया आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथे स्थित असणाऱ्या सतीश धवन अंतराळ केंद्रात.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
है उतरा चंद्रमा पर यान, बड़ी है भारत माँ की शान.